जिल्ह्यातील जलजीवन मिशनचे कामे मुदतीच्या आत पूर्ण करा, अन्यथा उन्हाळ्यात पाणी न मिळाल्यामुळे किती गावात किती मृत्यू झाले याचा डेटा घेऊन तुमच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणार असल्याचं सांगून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी संबंधित ठेकेदारांना दिला आहे.
जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी जलजीवन मिशन संबंधित जिल्ह्यातील सर्व उप अभियंता, शाखा अभियंता, जिल्हास्तरीय अधिकारी, कर्मचारी, व्यापकोसचे अधिकारी तसेच संबंधित योजनेची कामे करणारे ठेकेदार यांची संयुक्त बैठक घेतली. संबंधित बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उपअभियंता, शाखा अभियंता तसेच सदर योजनेची कामे करणारे ठेकेदार यांना धारेवर धरले. ही कामे मार्च एंडपर्यंत व्हायला हवी होती, ती मुदत आता संपलेली आहे. मी स्वतः योजनेला सुरू केली असलेल्या गावात जाऊन कामे बघितली, तेथे फारच वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे मला ही बैठक लावावी लागली. परंतु बैठकीलाही तुम्ही दाद देत नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी बैठक घेत आहे हे माहीत असूनही जे ठेकेदार आले नाहीत त्यांना तत्काळ नोटिसा बजावण्याचे आदेश देत उन्हाळ्यात पाण्यामुळे जिल्ह्यात कुठेही मृत्यू झालेला तर त्याचा डेटा घेऊन तुमच्यावर क्रिमिनल स्वरूपाचे गुन्हे दाखल करणार असल्याचा इशारा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यावेळी दिला. सदर बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अजित वाघमारे, व्यापकोस संस्थेचे किरण चौधरी यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्ह्यात एकूण 1161 योजना मंजूर असून त्यापैकी 522 पूर्ण झाल्या आहेत, तर 639 अद्यापही पूर्ण व्हायच्या आहेत. उर्वरित 639 पैकी 72 योजना 0 ते 25% आणि 191 योजना 26 ते 50%, 221 योजना 51 ते 75%, 155 योजना 76 ते 99% पर्यंत प्रगती आहे. उर्वरित आणि प्रगतीत असलेले कामे वेळेत पूर्ण होऊ न शकल्याने आजच्या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सर्वांना धारेवर धरले होते. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.